सकाळचं कोवळं ऊन अंगावर पडेपर्यंत मनातल्या प्रवासाची ओढ अधिकच वाढत होती. काही दिवसांपासून ठरलेला आमचा 10 मित्रांचा कोकण सफरीचा कार्यक्रम आता प्रत्यक्षात साकारत होतो. पालीचा गणरायाचे दर्शन घेऊन आमचा प्रवास सुरू झाला. गणपती बाप्पांचे दर्शन घेताच मन प्रसन्न झालं आणि पुढच्या प्रवासासाठी नवचैतन्य मिळालं. पालीहून आम्ही रोहा मार्गे जंजिरा किल्ल्याकडे निघालो. रस्त्यावर निसर्ग जणू सजून उभा होता. निळभोर आकाशात पांढऱ्या ढगांचा कापूस ढग तरंगत होते. नागमोडी वळण, उंच डोंगर, त्यांच्या कुशीतून जाणारे रस्ते, सगळं काही जादुई वाटत होतं. रस्त्याच्या कडेला नारळांची आणि सुपारीची झाडं हलक्या वाऱ्याने डुलत होती. अधूनमधून एखादा छोटासा ओढा, पाखरांचे किलबिलणे आणि वाऱ्यांचा मंद झुळूक, निसर्गाचा प्रत्येक रूप मनात साठवावेसे वाटत होते. वाहनात गप्पांचा फड रंगला होता. कोणी विनोद सांगत होते, तर कोणी गाणी म्हणत होतं, तर कोणी पुढच्या ठिकाणाची माहिती सांगत होतं. सर्वांचा उत्साह उंचावला होता. सकाळी साधारणतः 10 वाजता आम्ही जंजिरा किल्ल्याकडे पोहोचलो. समुद्राच्या काठावर असलेले मासे विक्रेते, पर्यटकांची वर्दळ आणि बोटींची गर्दी, सगळं काही जिवंत वाटत होतं. तिकीट घेतली आणि आम्ही बोटीत बसलो. अथांग समुद्रात बोट हळूहळू पुढे जात होती. डावीकडे उजवीकडे पसरलेलं निळं पाणी आणि दूरवर दिसणारा भव्य जंजिरा किल्ला, हे सर्व पाहून मनात एकच विचार आला, किती अद्भुत रचना आहे ही. त्यातच बोटवाले भैया आमचे गाईड झाले आणि त्यांनी आम्हाला या बुरुजाची माहिती देण्यास सुरुवात केली.
अंदर बोलेंगे तो 22 टावर खड़े किए। रोलिंग देखो, सर्कल दिख रहा है, जिसको अपन टहलनी बुरुज बोलते हैं ना, वॉच करने की जगह। 22 साल में 22 बुरुज बनाए, 22 एकड़ का एरिया है। किले को 950 साल हो गया। और इस किले की जो हाइट है ना, ये 90 फीट हाइट है। और किला बोलेंगे तो तीन फ्लोर के अंदर किला बना है। नीचे की जो बाउंड्री है पानी की, यहाँ पे बोलेंगे तो बारूद स्टोर था, जैसे दारू गोला बोलते हैं ना, वो नीचे स्टोर करके रखते थे। और बीच में देखो, छोटी छोटी विंडो दिख रही है, अंदर अंधेरा दिख रहा है। वहाँ पे बारिश के अंदर टहलनी करते थे, वॉच करते थे। जैसा किला कोई कैप्चर करने के लिए आ गया तो यहाँ से देखभाल करते थे, ऊपर जाके तोप चलाते थे। किले में 85 तोप रखी हुई थी। ऐसे हर टावर के अंदर सात आठ तोप लगाई हुई थी। अभी कुछ अंदर है, कुछ पानी में गिरी हुई है। और किले के अंदर बोलेंगे ना तो उस टाइम पे 550 घर की बस्ती थी, यानी 2-2,500 लोग की आबादी थी किले में। 1972 तक किले के अंदर बोलेंगे तो दो से तीन घर थे। जैसा अपना भारत आजाद हो गया 47 में, भारत आजाद होने के बाद राजा लोग की हुकूमत थी, खत्म हो गई। हुकूमत खत्म होने के बाद यहाँ से आहिस्ता आहिस्ता बस्ती खाली होके लोग ये गांव के अंदर शिफ्ट हो गए। किले के अंदर 5 क्लास तक स्कूल था।
आयुर्वेदिक हॉस्पिटल वगैरह हर चीज किले के अंदर थी। ऐसा पे गाँव भी बसता था किले में। और किले को जीतने के लिए ना बहुत से राजा आए, जैसे शिवाजी महाराज आए, संभाजी महाराज आए, कान्होजी आंग्रे आए, चिमाजी अप्पा, ब्रिटिश लोग आए, लेकिन इस किले को कोई कैप्चर नहीं कर पाया। 47 तक ये किला अनकॉन्कर रह गया, कोई इसको कॉन्कर नहीं किया हुआ है। संभाजी महाराज किले को जीतने के लिए आए थे, उन्होंने ऊपर से इस पहाड़ पर से अटैक किया था। लगभग बोलेंगे ना तो जंजीरे को जीत सकते थे, लेकिन रायगढ़ फोर्ट पे जब मुगलों ने अटैक किया तो संभाजी महाराज जंजीरे को छोड़ के रायगढ़ पर चले गए, क्योंकि रायगढ़ जो थी उनकी राजधानी थी, पावर थी, इसलिए जंजीरे को छोड़ के वो रायगढ़ पर चले गए। लास्ट तक जंजीरा फोर्ट जो है अजिंक्य रह गया, कोई इसको जीता नहीं है। और किले का बोलेंगे ना तो तीन रीजन है। जो आपको मैं बुरुज बताया ना, टहलने बुरुज, ये बुरुज बोलते हैं इसको। इसको ऐसा बना के रखा हुआ है। देखो अंदर देखो, अंधेरा दिख रहा है। अंदर जाएंगे ना अपन, अंदर जाने के बाद आपको पता चलेगा कि अपन बाहर वाले को देख सकते थे, लेकिन बाहर वाला अंदर वाले को देख नहीं सकता था, यानी उसको डे नाइट सिस्टम बना के रखा हुआ था। और किले का बोलेंगे ना तो तीन रीजन है। पहला रीजन क्या है, जब तक अपनी नाव मेन गेट के सामने नहीं आती है, इसका एंट्रेंस पता नहीं चलता है। देखो अपन इतना करीब आ गए, गेट कहाँ है पता नहीं चलता है। गेट तो इतना बड़ा है कि 200-250 लोग खड़े रहते, इतना बड़ा इसका गेट है। और दूसरा रीजन क्या है, किले के चारों साइड पे ना समंदर का सॉल्ट वाटर, खारा पानी है, और किले के अंदर मीठे पानी के तालाब है। तालाब तो इतनी बड़ी है ना, जिस नाव में अपन बैठ के आए, ऐसे तीन से चार नाव को अगर अंदर उठा के छोड़ेंगे, नाव चलेगी। इतनी बड़ी बड़ी तालाब है, एक 60 फीट डीप है, एक 40 फीट डीप है। और तीसरा रीजन क्या है, समंदर के बीच में किले को 950 साल हो गए। ये किला है ना, 950 साल से पानी के बीच में किला खड़ा है, लेकिन पानी के लहरें होती है, वेव्स होती है, लहरों ने देखो पत्थरों को अंदर ढकेल दिया, पत्थर अंदर चला गया, लेकिन इसका जॉइंट है, जो मटेरियल है, अभी भी जगह पे। कौन सा मटेरियल यूज किया? लेड है, लाइम स्टोन है, जैगरी, चूना, सीसा और गुड़, ये तीन धातु मिक्स करके पूरे किले का बांधकाम किया। हिंदुस्तान के अंदर 3 नंबर पर तोप आती है जो रैंकिंग के अंदर, जो जंजीरे के अंदर है। ये तो पंच धातु ऐसे रिंग्स ला के उसको लेड से यहाँ पे जॉइंट किया, क्योंकि पहले इलेक्ट्रिशियन वेल्डिंग नहीं था, गैस वेल्डिंग नहीं था, इसके लिए उसको।
त्याचं वर्णन इतकं सुंदर होतं की समुद्राच्या लाटा, किल्ल्यांचे उंच बुरुज आणि इतिहासाचे प्रतिध्वनी जणू आमच्या समोर जिवंत झाले. आम्ही सारे त्याच्या बोलण्याकडे एकाग्रतेने लक्ष देत होतो. किल्ल्याच्या दिशेने जाताना तो गाईड आपलं काम पूर्ण करून थोडा शांत झाला.
आम्ही किल्ल्यात शिरलो आणि आमचा बापू पुढे झाला. त्याने हाताने दाखवत म्हटले, "हे बघा मंडळी, हा दरवाजा दिसतोय ना, हाच तो गुप्त प्रवेशद्वार." आणि मग काय, बापूंचा माहितीचा ओघ थांबायला तयार नव्हता.
मेरी बात गौर से सुनिए, ये देखो.
हाँ.
जब राजाओं के जमाने में कोई कैदी या कोई आदमी को मतलब किसी को कोई शिक्षा देनी होती है तो वो ऐसी जेल में रख दिया करते थे.
कुठे गेला तो?
और उनको आप इधर आओ, ये देखो, ये उनकी मजारें हैं. जो लोग यहाँ पर बहुत बरस अंदर रहकर मर जाते थे तो उनकी यहाँ मजार बनाई जाती थी और उनकी आत्मा को यहीं से शांति मिलता और आप
किल्ल्यांचा दरवाजा समुद्राच्या पाण्यात लपलेला असल्याने तो सहज ओळखता येत नव्हता. आम्ही आत गेलो आणि समुद्रात उभा असलेल्या त्या अभेद दुर्गाच्या भव्यतेने सगळे थक्क झालो. किल्ल्याचा आत गोड पाण्याचा तलाव, तोफांचे अवशेष आणि प्रचंड उंच बुरुज हे सर्व पाहताना इतिहास जिवंत झाला. किल्ल्यांच्या टोकावर उभं राहून दिसणाऱ्या समुद्रांचा विस्तार, तो क्षण शब्दात मांडता येणारा नव्हता. समुद्राच्या लाटांचा आवाज, वाऱ्यांची झुळूक आणि त्या वातावरणातला शांतपणा अविस्मरणीय होता. किल्ल्याच्या प्रवेशद्वारावरून आत गेल्यावर दगडी भिंती, उंच बुरुज आणि अरुंद गल्ल्या दिसल्या. प्रत्येक वळणावर इतिहासाचा ठसा उमटलेला जाणवत होता. किल्ल्याचा आत गोड पाण्याचा तलाव दिसला. समुद्राच्या मध्यभागी असूनही हे शक्य आहे हे पाहून आम्ही चकित झालो. आम्ही तलावाच्या काठावर थोडा वेळ बसलो. पाण्यात छोटे मासे पोहत होते. काहींनी हात पाण्यात टाकला आणि मासे बोटांना स्पर्श करू लागले. तो अनुभव अगदी वेगळा होता. मुलं तर त्या माशांकडे पाहत खेळत होती. यानंतर आम्ही किल्ल्याच्या बुरुजावर चढलो. खालून समुद्राची गाज आणि वरून दिसणारा अथांग विस्तार, हा क्षण शब्दांच्या पलीकडचा होता. प्रत्येकाने मोबाईल बाहेर काढले, फोटो काढायला सुरुवात केली. कोणी सेल्फी घेत होते तर कोणी ग्रुप फोटो. बुरुजाच्या टोकावर उभं राहून आम्ही "जय भवानी, जय शिवाजी" असा नारा दिला. त्या आवाजातील ताकद आणि अभिमान मनाला स्पर्शून गेला. किल्ला पाहून आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. गेटजवळ येताच गर्दी प्रचंड वाढली होती. पर्यटकांची लगबग, बोटीत चढ उतर आणि सगळीकडे बडबड. आम्ही थांबून गर्दी कमी होईल का ते पाहू लागलो. तेवढ्यात कोणीतरी "शिवाजी महाराज की जय" असा नारा दिला. क्षणात वातावरण दणाणून गेलं. आम्ही सगळे एकत्र जय जयकार करू लागलो. समुद्राच्या गाजेत मिसळलेले ते नारे अंगावर रोमांच आणणारे होते. बोटीत चढताना मात्र थोडं धाकधूक वाटत होतं. लाटा थोड्या जोरात होत्या आणि बोट हलत होती. काही जणांचा तोल जाईल की काय अशी भीती वाटत होती. आम्ही एकमेकांना हात देऊन मदत करत सुरक्षितपणे बोटीत चढलो. समुद्रातल्या त्या लाटा आणि वाऱ्यांच्या वेगात सुद्धा आमचं हास्य कायम होतं.
परतताना अनेक बोटी एकत्र चालल्या होत्या. त्या दृश्यातही एक वेगळं सौंदर्य होतं. पाण्यावर तरंगणाऱ्या बोटींना पाहून जणू सागरी महोत्सवच चालू आहे असं वाटत होतं. सूर्यकिरण पाण्यावर चमकत होते आणि वाऱ्याने केस विस्कटले जात होते. काही जणांनी गाणी सुरू केली, तर काही फोटोशूटमध्ये गुंग झाले होते. बोटीत सगळीकडे आनंदाचा माहोल होता. आता थेट रो रो प्रवास करायचा, कोणीतरी म्हटलं आणि सगळे उत्साहित झालो. रो रो जहाजाचा प्रवास ऐकूनच रोमांच वाढला. मोठ्या जहाजावर गाड्या चढताना, समुद्रावरून प्रवास करताना मिळणारा अनुभव वेगळाच असतो. आम्ही पुढच्या टप्प्याची योजना आखू लागलो. चला, आता रायगडाच्या दिशेने जाऊया. निसर्ग, इतिहास आणि आनंद यांचा संगम. या संपूर्ण सफरीत एक गोष्ट स्पष्ट जाणवली. महाराष्ट्राचा निसर्ग आणि इतिहास दोन्ही अफाट आहेत. जंजिरा किल्ल्याची भव्यता, समुद्राचा विस्तार आणि प्रवासातील प्रत्येक क्षण हे सगळं आयुष्यात कायम लक्षात राहील. पालीचा गणराय, जंजिराचा इतिहास, समुद्रातील साहस आणि मित्रांच्या सहवासातला आनंद या सगळ्याने ही सफर एक अविस्मरणीय आणि संस्मरणीय अध्याय बनली आहे. किल्ला फिरून, फोटो काढून आम्ही आठवणी मनात साठवून परतीचा मार्ग धरला. समुद्रांच्या लाटा आणि उन्हाची तीव्रता असूनही आमच्या चेहऱ्यावर आनंद कायम होता. यानंतर आम्ही रो रो मार्गाने श्रीवर्धनकडे निघालो.